Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
श्री म. द. भारती कन्या शाळेत निबंध स्पर्धेचे आयोजन. आर्णी श्री दत्त प्रासादिक शिक्षण प्रसारक मंडळ आर्णी द्वारा संचालित श्री म. द. भारती माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या विद्यालयात संस्थेचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष स्वर्गीय संजय राजकमलजी भारती साहेब यांच्या जयंतीनिमित्त तथा भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आज निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी वर्ग सहावी ते आठवी अ गट आणि नववी ते 12वी ब गटात घेतलेल्या निबंध स्पर्धेत तब्बल 150 मुलामुलींनी सक्रिय सहभाग घेतला. अ गटासाठी माझी आई प्रदूषण एक भयंकर समस्या या विषयावर, तर ब गटासाठी भारतीय स्वातंत्र्य दिन आणि लोकशाही व स्त्रियांवरील वाढते अत्याचार आणि कायदे या ज्वलंत विषयावर निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी सन्मान्य प्राचार्य श्री रविशेखर कोटावार सर तथा संस्थेच्या संचालिका आदरणीय सौ आशाताई प्रियदर्शन भारती मॅडम यांनी स्पर्धकांचे निरीक्षण केले. निबंध स्पर्धेचे आयोजन कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक मनोज सहारे सर तथा सौ आशाताई भारती मॅडम यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी रंजना आडे, आर्णी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.